श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. येत्या 10 जुलै रोजी गुरुवारी आहे गुरुपौर्णिमा. आपल्या सर्व दत्तभक्तांसाठी, स्वामी भक्तांसाठी अतिशय महत्त्वाचा असा हा दिवस आहे. आपल्या स्वामी महाराजांप्रती, आपल्या गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. यंदाची गुरुपौर्णिमा ही गुरुवारीच आल्यामुळे या दिवसाचं महत्त्व हे खूपच वाढलेलं आहे. गुरुवार हा आपल्या गुरूंचा वार असतो आणि गुरुपौर्णिमासुद्धा यंदा गुरुवारीच आलेली आहे आणि म्हणूनच ही आपल्या सर्वांसाठी एक सुवर्णसंधीच आपल्याला मिळालेली आहे. आणि म्हणून आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी शक्य होईल तितकी जास्त सेवा आपल्या गुरूंची करायची आहे, आपल्या स्वामी महाराजांची करायची आहे. या गुरुपौर्णिमेला आपल्या गुरूंची सेवा करून आपण आपल्या पुण्याचा साठा हा वाढवायचा आहे. गुरुपौर्णिमेची ही तिथी 9 तारखेला बुधवारी उत्तर रात्री 1 वाजून 37 मिनिटांनी सुरू होणार आहे. तर 10 तारखेला गुरुवारी पौर्णिमेची तिथी ही उत्तर रात्री 2 वाजून 7 मिनिटांनी संपणार आहे. आणि म्हणूनच 10 तारखेला संपूर्ण दिवसभर गुरुपौर्णिमेची तिथीही असणार आहे. आणि म्हणून तुम्ही 10 तारखेला गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुमच्याकडनं जितकी शक्य होईल तितकी सेवा आपल्या गुरूंची नक्की करा. धार्मिकदृष्ट्या गुरुपौर्णिमेचा हा दिवस आपल्या सर्वांसाठी अत्यंत खास आणि महत्त्वाचा आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंची सेवा केली जाते, त्याचप्रमाणे काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण ज्या काही सेवा करू, जे काही प्रभावी उपाय करू, त्याचे फळ हे आपल्याला अनंतपटीने मिळत असते. आणि म्हणून या दिवशी एक अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर तुम्हाला काहीच करायला शक्य झालं नाही तर निदान तुम्ही या एका झाडाला नक्की स्पर्श करा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर तुम्ही या झाडाला स्पर्श केला तर तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. तुमची संकट, दुःख, दारिद्र्य दूर होईल. तुमच्यावर खूप कर्ज झालं असेल तर ते सुद्धा फिटेल. आणि खूप दिवसांपासून एखादी इच्छा जर ही तुमची पूर्ण होत नसेल तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी या झाडाला स्पर्श केल्यामुळे तुमची ती अगदी कठीणातली कठीण इच्छासुद्धा गुरूंच्या आशीर्वादाने नक्की पूर्ण होईल. तर अशा कोणत्या झाडाला आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्पर्श करायचा आहे याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि म्हणून ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठीच तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या हिंदू धर्मामध्ये काही झाडं ही पूजनीय आणि वंदनीय मानली गेली आहेत. काही झाडांना धार्मिकदृष्ट्या खूपच महत्त्व आपल्या हिंदू धर्मामध्ये आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये झाडांचा संबंध हा देवी देवतांशी जोडण्यात आलेला आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये सर्व प्रकारच्या झाडांमध्ये देवी देवतांचं वास्तव्य असून त्या झाडांची पूजा केल्यामुळे त्या झाडांशी संबंधित असलेल्या देवतांचा कृपाआशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. जसं की केळीच्या झाडाची पूजा केल्यामुळे श्रीहरी विष्णूंचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत असतो. त्याचप्रमाणे पिंपळ वृक्षाची सुद्धा आपण पूजा करत असतो आणि वटपौर्णिमेच्या दिवशी सुद्धा आपण आपल्या अखंड सौभाग्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करत असतो. त्याचप्रमाणे आवळ्याच्या झाडाची सुद्धा पूजा आपल्याकडे केली जाते. आवळ्याच्या झाडाची पूजा केल्यामुळे सुद्धा आपल्याला श्रीहरी विष्णूंचा कृपाशीर्वाद हा प्राप्त होत असतो. त्याचप्रमाणे तुळशीची सुद्धा आपण पूजा करत असतो. तुळशीमध्ये साक्षात माता लक्ष्मीचा अखंड वास आहे. तुळस ही माता लक्ष्मीचंच रूप मानून आपण तिची पूजा करत असतो. याप्रमाणे आपल्या हिंदू धर्मामध्ये झाडांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि म्हणूनच देवतांचं वास्तव्य मानून आपण त्या झाडांची पूजा करत असतो. या सर्व झाडांची पूजा केल्यामुळे आपल्याला दैवी कृपाही प्राप्त होत असते आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होत असतात. तर अशाच धार्मिकदृष्ट्या खूपच महत्त्वपूर्ण मानल्या जाणाऱ्या एका झाडाला आपल्याला स्पर्श हा गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. जर तुमची कोणतीही इच्छाही पूर्ण होत नसेल, तुमच्या मनासारखं जर घडत नसेल, तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, तुमच्या घरामध्ये जर 18 विश्व दारिद्र्य असेल, आलेला पैसा हा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, तुमच्या घरामध्ये पती पत्नींमध्ये किंवा इतर सदस्यांमध्ये कायम भांडणं, वादविवाद, कलह होत असतील किंवा मग तुमच्यावर सतत अडचणी, संकटं येत असतील, तुम्ही भरपूर कष्ट करत आहात, मेहनत करत आहात, पण तुमच्या कष्टाला, मेहनतीला हवं तसं यश हे जर तुम्हाला मिळत नसेल किंवा मग तुमच्या घराची प्रगती होत नसेल, तुमचा एखादा उद्योग व्यवसाय आहे आणि त्या उद्योग व्यवसायामध्ये तुम्हाला हवी तशी भरभराटही होत नसेल किंवा मग तुमच्या घरामध्ये खूप नकारात्मक ऊर्जा असेल, तुमच्या घरात काही दोष असतील, तुमच्या मुलांची, पतीची शिक्षणामध्ये किंवा करिअरमध्ये किंवा नोकरीमध्ये हवी तशी प्रगती होत नसेल, तर तुमच्या यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठी गुरुपौर्णिमेच्या दिवशी या झाडाला स्पर्श करायचा आहे. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला उंबराच्या म्हणजेच औदुंबराच्या झाडाला स्पर्श हा करायचा आहे. औदुंबराचं म्हणजेच उंबराचं झाड हे शुक्रग्रहाशी संबंधित आहे आणि शुक्रग्रह हा आपल्या धनाशी संबंधित आहे. म्हणूनच आपण औदुंबराच्या झाडाला जर गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्पर्श केला तर यामुळे आपल्या सर्व आर्थिक अडचणी या दूर होतील, आपल्याकडे पैसे येण्याचे मार्ग हे मोकळे होतात. या औदुंबराच्या झाडामध्ये आपल्या दत्तगुरूंचा, स्वामी महाराजांचा वास आहे आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी या झाडाला स्पर्श केल्यामुळे आपल्या गुरूंची आपल्यावर कृपा होते, आपले गुरुबळ हे मजबूत होते आणि आपले गुरुबळ हे मजबूत झाल्यामुळे आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या सर्व समस्या, संकट, अडचणी दूर होतात. आणि म्हणूनच गुरुपौर्णिमेच्या दिवशी हा उपाय करण्यासाठी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे आणि सर्वात आधी आपल्या देवघरातील देवांची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. आणि तुमच्या देवघरामध्ये स्वामी महाराजांची मूर्ती असेल तर तुम्हाला त्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे आणि स्वामींचा फोटो असेल तर तो स्वच्छ तुम्हाला पुसून घ्यायचा आहे. आणि यानंतर स्वामी महाराजांच्या मूर्तीची किंवा फोटोची पंचोपचार पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. चाफ्याचं फूल हे जर तुमच्याकडे असेल तर ते फूल तुम्ही स्वामी महाराजांना अर्पण करा किंवा पिवळी फुलंही अर्पण केली तरीसुद्धा चालेल. तसंच स्वामींच्या मूर्तीला किंवा फोटोला आपल्याला धूप, दीप, अगरबत्ती हे ओवाळून घ्यायचं आहे आणि गोडाधोडाचा नैवेद्य आपल्याला स्वामी महाराजांना अर्पण करायचा आहे. तर याप्रमाणे आपल्याला आपल्या गुरूंची पूजाही करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय करायचा आहे.
अगदी सकाळी जरी तुम्हाला हा उपाय करता नाही आला तर दिवसभरामध्ये तुम्हाला वेळ असेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. आणि हा उपाय अगदी कोणीही करू शकतं, पण ज्यांना सूतक असेल, मासिक धर्म असेल अशा व्यक्तींना हा उपाय करता येणार नाही. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एका कलशामध्ये शुद्ध पाणी हे घ्यायचं आहे आणि थोडंसं कच्चं दूध हे घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला या पाण्यामध्ये चिमूटभर हळदही टाकायची आहे आणि त्याचप्रमाणे एक तुपाचा दिवा हा आपल्याला आपल्यासोबत घ्यायचा आहे. तसंच हळद, कुंकू, अक्षदा, फुलं ही सुद्धा आपल्याला आपल्यासोबत घ्यायची आहेत. आणि तुमच्या घराजवळ जिथे कुठे औदुंबराचं झाड असेल तर त्या झाडापाशी तुम्हाला जायचं आहे. औदुंबराचं झाड हे स्वामी महाराजांच्या केंद्रात, मठात किंवा दत्त मंदिरामध्ये सुद्धा असतं. जर तुमच्या घराजवळ औदुंबराचं झाड नसेल तर तुमच्या घराजवळ जिथे दत्त मंदिर असेल किंवा स्वामी महाराजांचा मठ असेल तर तिथे केंद्रामध्ये, मठामध्ये जाऊन तुम्हाला या औदुंबर वृक्षाची पूजा करायची आहे आणि या झाडाला स्पर्श करायचा आहे. पण हे झाड अगदी छोटेच नसावे, ते थोडे मोठे असावे. आणि या झाडापाशी गेल्यानंतर सर्वात आधी तुम्हाला तुम्ही गाईच्या तुपाचा किंवा तेलाचा दिवा आणला असेल तर तो दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि धूप किंवा अगरबत्ती ही आणली असेल तर ती सुद्धा तुम्हाला लावून घ्यायची आहे. आणि यानंतर आपण जे काही पाणी आपल्या घरून आपल्यासोबत आणलेलं आहे तर ते पाणी, ते जल आपल्याला या औदुंबराच्या मुळाशी अर्पण करायचं आहे. आणि यानंतर हळद, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करून या झाडाची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आणि यानंतर आपल्याला या झाडाच्या 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. आणि या प्रदक्षिणा मारताना आपल्याला श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा यापैकी कोणत्याही एका मंत्राचा जप करायचा आहे. याप्रमाणे प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर आपल्या उजव्या हाताचा स्पर्श आपल्याला त्या झाडाला करायचा आहे. आणि तुमच्या मनामध्ये जी कुठली इच्छा असेल, तुमची जी काही मनोकामना असेल तर ती तुम्हाला त्या औदुंबर वृक्षापाशी व्यक्त करायची आहे. याप्रमाणे तुमची इच्छा व्यक्त करून झाल्यानंतर आपलं मस्तक हे आपण त्या औदुंबर वृक्षाला टेकवायचं आहे आणि पुन्हा एकदा आपली इच्छाही सांगायची आहे. आपली इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपल्याला गुरूंना, आपल्या स्वामी महाराजांना आपण प्रार्थना विनंती करायची आहे. या कलियुगामध्ये औदुंबर वृक्ष हा एक कल्पवृक्ष आहे. 21 गुणांनी परिपूर्ण असलेला हा वृक्ष आहे. साक्षात दत्तनिवास असलेला असा हा वृक्ष आहे. स्वतः श्रीहरी विष्णूंनी या वृक्षाला असा आशीर्वाद दिलेला आहे की या वृक्षाला सदैव फळे येतील. असे हे महत्त्वपूर्ण औदुंबराचे झाड आहे. आणि म्हणूनच गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला औदुंबर वृक्षाला स्पर्श हा जरूर करायचा आहे आणि या वृक्षाची पूजासुद्धा जरूर करायची आहे. जी व्यक्ती गुरुपौर्णिमेच्या दिवशी औदुंबर वृक्षाला स्पर्श करेल आणि या झाडाची पूजा करेल त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना नक्की पूर्ण होतील. औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा केल्यामुळे अपत्यप्राप्ती होत असते आणि तसंच त्या व्यक्तीची सर्व पापेही नष्ट होत असतात आणि इच्छित फलप्राप्तीही त्या व्यक्तीला होत असते. आणि म्हणूनच गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर तुम्ही या झाडाची अगदी मनोभावे पूजा केली आणि प्रदक्षिणा मारली तर तुमची सर्व पापे नष्ट होतील आणि तुमच्या पदरामध्ये पुण्य पडेल.
गुरुपौर्णिमेच्या दिवशी या झाडाचे पूजन केल्याने आणि या झाडाला प्रदक्षिणा मारल्यामुळे आपल्या सर्व इच्छा या तर पूर्ण होतातच, पण त्यासोबतच आपल्याला सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर हे सुद्धा प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच गुरुपौर्णिमेच्या दिवशी ही संधी आपल्याला सोडायची नाही आहे. आणि म्हणून आपण प्रत्येकाने गुरुपौर्णिमेच्या दिवशी औदुंबर वृक्षाचं पूजन हे करायचं आहे आणि या झाडाला प्रदक्षिणा मारून या झाडाला स्पर्श हा करायचा आहे. तर याप्रमाणे गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण कोणत्या झाडाला स्पर्श करायचा आहे याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या या व्हिडिओमध्ये दिली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.